गोलंदाज विशांत संघाचा हुकमी एक्का मैदानाच्या आतमध्ये ओपनिंग जोडी आज विजय नसेल. ओपनिंग जोडी चालली, एका साईडला अक्षय तर दुसऱ्या साईडला देखील अक्षय.
जिंकलं का हरला?
नक्कीच कॅप्टन देखील पाहतो आपण नितीन गावे, त्यांची देखील उपस्थिती पाहतो, ते देखील आलेत. चला मॅचला सुरुवात करायची लगेच. आपण मेन पंच पाहतोय नितीन वरंडे आणि लेग पंच पाहतोय आपण एनडीला करणला. चांगले पंच दोन्ही देखील पाहिले जातात. मॅचला करूया सुरुवात. ब गटातील दुसरी मॅच, दोन्ही टीम तयार असतील. टॉस जिंकला मोरगिरी संघाने, गोलंदाजाचा निर्णय. पॉल पेचे षटक दिले गोलंदाजाच्या हातामध्ये विशांतला. सेकंडला अक्षय असेल.
विशांत.
पहिला चेंडू वेगाने बॅट फिरवली. पहिला चेंडू शॉर्ट जॅक करायचा होता आणि पहिला चेंडू होतो डॉट. काय गोलंदाजी राहिले, लाजवाब गोलंदाजी. पहिला चेंडू डॉट आलाय. चांगली गोलंदाजी पाहतो. Welcome अभि, खूप वेळ लावला तुम्ही. बॅटिंग मध्ये सातमे सुरू झाले, दोन्ही अभि चाललेत. एका साईडला अक्षय, दुसऱ्या साईडला देखील अक्षय. पहिला चेंडू डॉट आलाय. बॅटच्या स्लॉट मध्ये होता. हो हो, बॅटच्या स्विंग वेगाने करतोय हा फलंदाज अक्षय, पण थोडासा अडथळा येतोय आणि बॅक टू बॅक दोन चेंडू चांगले पाहायला मिळतात. दोन चेंडू मध्ये सिंगल, एक धाव. संघाचा श्री गणेश झालाय, अकाउंट ओपन झालंय टीम गोकुळ संघाचं. टॉस जिंकला मोरगिरी संघाने. पाचच्या संधीला थोडासा थर्ड राऊंडसाठी हारला होता मोरगिरी संघ, आज करून दाखवावं लागेल. हो हो, यावेळी सरळ बॅटने कॅचचा कॉल. हो हो, कॅच होती, हाताला चटका आणि त्याच्यानंतर पंच सांगतात चेंडू निघून चाललाय. झटपट पटापट ऑफ साईडला big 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 षटकार. हाताला चटका दिला, त्याच्यानंतर हा 6 धावांचा फटका फलंदाज अक्षय देतो. लाजवाब फटकेबाजी. दोन चेंडू शांत होता, तिसरा चेंडू पाहिला, ओळखला आणि फेकून दिलाय 6 धावांसाठी. तब्बल 6 धावा. 6 धावपर्यंत जाऊन पोहोचतोय 7च्या घरात. 3 चेंडू 7 धावा. क्षेत्ररक्षक सजवला होता लॉंग ऑफला, पण कॅचचा कॉल होता आणि कॅच झाली ड्रॉप आणि नंतर षटकार आला जातोय. 3 चेंडू झाले, धावा झाले 7. यावेळी देखील ऑन साईडला, यावेळी अक्षय असेल तिथे आणि अक्षय करतोय चुकी की काय होतंय, सहा निशा केली जाईल, काय होतंय पाहिलं जाईल. काय असेल अक्षय, हा षटकार असेल. यस, अक्षय क्रिकेट वृत्ती दाखवली जाते आणि चेंडू निघून जातो 6 धावांसाठी षटकार. खरंच कौतुक करावं लागेल अक्षयचं देखील, क्रिकेट वृत्ती दाखवतोय हा क्रिकेट रसिक. खरंच thank you so much Akshay. 6 धावांसाठी बॅक टू बॅक 2 षटकार.
बोल की, बोल. हॅलो, अरे मैदानात ये लवकर, एकच मॅच राहिल्या. अरे इज्जतीत सांगतोय तर ये लवकर, एकच मॅच राहिल्या. मी खेळू कुठं आहे झोले आता मला जेवाय टाइम नाही, खेळायला काय एवढा टाइम भेटणार आहे. आईचा काय आलंय तिकडे गेलं.
पाचव्या चेंडूवर एक सिंगल धावाला एकने धावफलक जाऊन पोहोचतोय 14, 14 धावा. 1 टू गो. महत्वाचा एक चेंडू. यावेळी देखील ऑन साईटला शॉर्ट जॅक केला जातो आणि चेंडू निघून जातोय. Big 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 षटकार. A1 क्वालिटीचा A1 brand दाखवला या फलंदाजाने आणि पहिल्या षटकाची होते समाप्ती. टाटा बाय बायचा इशारा आणि पहिल्या षटकामध्ये धावफलक लागलं जाते तब्बल 20, 20 धावा. खरंच आपण पाहतोय आंबरोडे संघ, तुमचा खेळ चांगला होता. नेक्स्ट मॅचसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील. पहिल्या षटकाचा खेळ झालाय, धावफलक जाऊन बसले 20च्या घरात. विजय नव्हता, नितीन नव्हता, अभि नव्हता, तरी देखील अक्षयने करून दाखवले. अक्षयने तब्बल 3 षटकार ठोकले आणि मॅचचा पलट वार करून टाकलाय. विशांवरती अटॅक आणि धावा झाले तब्बल 20, 20 धावा. पहिल्या षटकामध्ये धावफलक लागले तब्बल 20 धावा, 20. नक्कीच विजय दादा welcome. तुमचं देखील सहर्ष स्वागत. उंबरणी गावचा एक दसवी विजय दादा, खरंच welcome होता, सहर्ष स्वागत. उंबरणी गाव नेक्स्ट मॅच देखील इन ॲक्शन दिसतील. ओव्हर क्रमांक 2 मध्ये गोलंदाज पाहतोय आपण. फुल टॉस होता, सरळ बॅट, सीधी बॅट, नो बकवास. फलंदाज अक्षय सेट ऑन फायर. सरळ बॅटने ठोकलाय, आडव्यात नाही तर सरळ बॅटने देखील धावा येतात आणि चेंडू निघून जातोय. बॅक टू बॅक दुसरा षटकार. आता गोकुळ संघ तिकडचा राग इकडे काढला जातोय. धावफलक जातोय वेगाने, जसं morna एक्सप्रेस पळती तसा morna एक्सप्रेस धाव पळाले जात आहेत. 26, 26 धावा. काय बॅटिंग करतोय गोलंदाज. बॅटिंग पाहतोय आपण अक्षयची. धावा झाले 26. ओव्हर क्रमांक 2 मध्ये गोलंदाज आलाय. गोलंदाज नाव सांगायचंय. समीरला पाहतोय ओव्हर क्रमांक 2 मध्ये. पहिला चेंडू षटकार. युवा खेळाडू समीरला पाहतोय. ओहो, चांगला चेंडू होता. ऑफ सिक्स जास्त पकडली. या सिटीचा व्हाईट बॉल. आपण पंच येतात सांगतात व्हाईट चेंडू असेल. आता षटकार चौकार, त्याच्यामध्ये या व्हाईटची भर. तब्बल 26, 27 धावा. आज गोकुळ संघ ठरवून आलाला जातोय की काय? तब्बल 27 धावा ठोकल्या 7 चेंडूमध्ये. महत्वाचा खेळ असेल. धावा झाले 27, 27. यावेळी शॉर्ट चेक करायचा होता, स्लोवर गेम टाकला, टप्पा बसला, क्लचचा कॉल. ओ फेकी फेकी फेकी, थोडीशी अंडीची स्लो राहिली. फेकी चांगली असती विकेट भेटली असते अक्षयची. त्याच्यामध्ये एक सिंगल धाव पूर्ण केली जाते आणि एका धावेने धावपळ जाऊन पोहोचले 28, 28 धावा. 28 लागल्या जातात स्कोअर बोर्डवरती. 28 पाहतोय धावफलक. ओव्हर क्रमांक 2 मध्ये आपण पाहतोय समीरला, युवा खेळाडू समीर पाहतोय. लांब लचक लाईनअप.
यावेळी फटका बसला, कॅचचा कॉल. ही कॅच महत्वाची असेल, कॅच पकडेल का? हो हो, कॅच होते जमिनीला दान, थोडस ऊन येते डोळ्यावरती. तोपर्यंत पूर्ण केला जाते तब्बल 2 धावा. स्कोरबोर्ड वेगाने वाढतोय, 2 धावांनी धावफलक जाऊन पोहोचतोय 13, 30 धावा. चेंडूचा खेळ झाला फक्त आणि फक्त 3 आणि धावा लागले 13, 30 धावा.
आता पाणी.
13, 30 धावा. हो, ऑन साईडला चांगला फटका, ऑन साईडला क्षेत्र असेल, 1 बाउन्स 2 बाउन्स गॅदर केला जाईल. तोपर्यंत फक्त एक सिंगल धाव. चौथ्या चेंडूवरती एक सिंगल. आता चेंडूचा खेळ बाकी असेल 2, 2 टू गो. महत्वाचे 2 चेंडू, धावा झाले 31, 31 धावा लागल्या स्कोर बोर्डवरती. बॅटिंग चांगली पाहतो दोन्ही ओपनिंग जोडी मैदानाच्या आतमध्ये. अक्षय अक्षय चांगली बॅटिंग केली जाते, मॅग्निफिसंट बॅटिंग. हो, यावेळी चांगला चेंडू होता. नितीन वारेने पाहिलं जातं, पाहिलं ओळखलं, ते सांगितलं जातं या सिटीचा व्हाईट बॉल. थोडीशी गच्चा गोलंदाजी पाहतोय, अक्षयवरती देखील दबाव असेल, चांगली गोलंदाजी करणं गरजेचं असेल. धावा झाले 32. अगोदरच धावांचा डोंगर उभा राहिला टीम गोकुळ संघाकडून. धावा झाले 32. महत्वाचा एक चेंडू,
एकच असेल ना दोन?
महत्वाचे 2 चेंडू, 2 टू गो. समीरला कमबॅक करावा लागेल. यावेळी सर्व बॅटने आडव्या बॅटने ऑन साईडला क्षेत्र जे असेल, वेगाने एक धाव पूर्ण केली जाते. दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? नाही, फेकी अचूक पाहतो, वन बाउन्स फेकी केली जाते. तोपर्यंत फक्त एक सिंगल धाव. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. या षटकामध्ये तब्बल 4 सिंगल आलेत. 1 टू गो, एका धावे एका चेंडूचा खेळ बाकी असेल. 1 टू गो, एका चेंडूचा खेळ.
पाणी पाणी.
हो हो, यावेळी सरळ बॅटने फटका बसला, कॅच बसली, हाताला चटका. आज काय होतो मोरगिरी संघाकडून, हातावरती चेंडू होतोय आणि चेंडू निघून जातोय सीमारेषा पार आणि येतोय यावेळेला षटकार असेल नक्कीच नक्की त्यांना विचारा, क्षेत्ररक्षकाला विचारायचं नाही त्यांना. षटकार असेल ना? हो, चेंडू निघून जातो 6 धावांसाठी, हाताला चटका आणि हा 6 धावांचा फटका मोरगिरी संघाला महागात पडेल. 6 धावेने ओव्हरची होते समाप्ती आणि धावफलक जाऊन पोहोचले 39, 39 धावा. धावफलक वेगाने डोंगराला हात लावतोय, आभाळाला हात लावलं जातं या धावफलकाने. 39 धावा. मॅग्निफिसंट बॅटिंग ओपनिंग जोडी, काय बॅटिंग पाहतो, सासूच्या स्ट्राईक बॅटिंग केली जाते. दोन्ही फलंदाज चांगली बॅटिंग पाहतोय. पहिल्या इनिंगमध्ये आता 6 चेंडू बाकी असतील. पहिला अर्धशतक येईल का या चषकामधील टीम गोकुळ संघाकडून?
ओव्हर क्रमांक 3 मध्ये आपण गोलंदाज पाहतोय. सेकंडला अक्षय. हो, यावेळी फटका चांगला होता. स्ट्रेट डाऊन the ground, हलक्या बॅटने खेळून काढलाय. एक धाव पूर्ण केली जाते. एकावरती समाधान मानावं लागेल. ओव्हर क्रमांक 3 मध्ये गोलंदाज आपण पाहतोय. नाव सांगायचंय?
विनायक नाव काय? विनायक काय नाव बोलतोय? करण.
करण संदीप का? ओके, ओव्हर क्रमांक 3 मध्ये संदीपला पाहतोय. पहिला चेंडू एक सिंगल धाव. सेकंडला फलंदाज अक्षयला पाहतोय. यावेळी ऑन साईडला, यावेळी देखील कॅच होईल का? यावेळी देखील कॅच होते. जमिनीला दान आणि वेगाने दोन धाव्या पूर्ण केल्या जातील का? डेंजर एंडला असेल. फेकी चुकीची. आज क्षेत्ररक्षण अक्षयच्या टीम कडून थोडंसं नाराज करायला जाते. कॅच खूप ड्रॉप होत आहे मित्रांनो. पकडा कॅचेस जिंका मॅचेस म्हटल्या जातं ना, आज कॅचेस ड्रॉप झाल्या आणि स्कोरबोर्ड जाऊन पोहोचले तब्बल 42, 42 धावा. या वेळेला नाही थांबणार, चेंडू निघून चाललाय. चांदोमामा चांदोमामा बघलास का? अक्षयचा षटकार पाहिलास का? चेंडू निघून जातोय 6 धावेने. 48, 48 धावा. गोकुळ संघ टॉस उडवत होता, त्यांचे खेळाडू नव्हते. टॉस उडवला अक्षयने, टॉस उडवला, मैदानाच्या आतमध्ये गेला आणि बॅटिंग काय करतोय? मॅग्निफिसंट बॅटिंग. 48, 48 धावा. आता संघाच्या अर्धशतकासाठी तब्बल 2 धावांची गरज असेल. चेंडूचा खेळ झाला फक्त 3. अजून 2 धावा ठोकेल का हा संघ? संघाचा अर्धशतक होईल का टीम गोकुळ संघाकडून? आडोटाने एक वेगाने पूर्ण केले. दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? दुसरीचा प्रयत्न केला तो डेंजर एंडला असेल. फेकी चुकते. फेकी चुकीचा क्षेत्ररक्षण नाराज करतोय मोरगिरी संघाकडून आणि संघाचं अर्धशतक होतंय मित्रांनो. टाळ्या होत्या गोकुळ संघासाठी देखील एकदा खरंच कौतुक करावं लागेल. संघाचं अर्धशतक पाहतोय टीम निनादेवी स्पोर्ट गोकुळ संघ. संघाचं पहिला अर्धशतक आणि आता समीकरण असेल दोन चेंडूचं, महत्वाचे 2 चेंडू. टू टू गो,
हां, खाली.
2 to go, महत्वाचे 2 चेंडू. या वेळेला ऑफ साईडला जाऊन शॉर्ट जॅक केला जातो. हा पंच होता ऑफ साईडचा. पंचचा बादशाह मानतोय आपण अक्षयला. काय बॅटिंग चालली यार. धावफलक 6 पुढे ढकलतोय, जाऊन पोहोचतोय 56, 56 धावा. काय बॅटिंग चालले दोन्ही फलंदाज. आता दोघांचे नाव अक्षय, कोणता अक्षय किती ठोकतोय ते माहित नसेल, पण दोघांच्या धावा झाले 56, 56 धावा. अक्षय आणि अक्षय काय नावामध्येच दम. अक्षयने बॅटिंग केले लाजवाब. 56 धावा, 56.
1 to go, एका चेंडूचा खेळ बाकी. ओ हो, बॅटची बॅटची ठीक. पहिला चेंडू येतोय डॉट. चांगली गोलंदाजी पाहतोय आणि 18 चेंडूचा खेळ होतोय समाप्त आणि 18 चेंडूमध्ये धावफलक ठोकलं जातं तब्बल 56 धावा. आणि आता समीकरण असेल 18 चेंडू 57 धावांचं. मॅच पाहत राहा, कुठेही जाऊ नका. आई विठलाई देवी भराडीदेवी चषक 2026, 18 चेंडू 57चं समीकरण.
चला मॅच चालू राहायचं मित्रांनो, प्लीज नितीन दादा.
किती झाले इकडं?
चार बॉल झाले. तिथे काय एवढं लॅपटॉप नाही
4 चेंडूचा खेळ झाला, तब्बल धावफलक लागले त्यामुळे 23, 23 धावा. 56-57चं लक्ष असेल. मॅचमध्ये बॅटिंग करावी लागेल ईशान एका साईडला फलंदाज आपण पाहतोय ओंकारला. धावा झाले तब्बल 23. ओहो, या वन साईडला खेळत होता, वेगाने बॅट फिरवली, एक सिंगल धाव. एका धावेने धावफलक पुढे ढकलते जाऊन पोहोचतो 24, 24 धावा. चेंडूचा खेळ झाला 5, 1 टू गो. एका चेंडूचा खेळ बाकी असेल, महत्वाचा एक चेंडू. किती धावा येतील या चेंडूवरती? 56 स्कोरबोर्ड करत असताना पहिल्या इनिंगमध्ये अक्षयची विकेट आली. या वेळेला देखील बॅटची कडा आणि एक सिंगल डॉट चेंडू येतो. 12 चेंडूचा खेळ होतो समाप्त आणि धावफलक जाऊन पोहोचतो 24, 24 धावा. आता समीकरण झालं त्यामध्ये 6 चेंडू आणि तब्बल 33, 33 धावांचं.
1 ओव्हर 33.
आता थोडंसं औपचारिकता बाकी असेल, मॅच पूर्णपणे पलटली.
असं आपल्या इथं नाही भेटत.
6 चेंडू 33चं समीकरण. अभिला पाहतोय ओव्हर क्रमांक 3 मध्ये. ओहो, सरळ बॅटने काय फटका सजवला ईशानने. संघाचा हुकमी एक्का. जर 40+ धावा असताना मॅच बनली असती, 50+ धावा झाल्या आणि थोडासा दबाव आला तो टीम मोरगिरी संघावरती. गोलंदाजी आता एक थोडासा गच्चार राहिला. आता समीकरण बदललंय, समीकरण झाले तब्बल
किती?
30 30.
30 नाही.
27, 27. ओहो, ऑन साईडला चांगला चेंडू, टप्पा पडला, नंतर सिंगल, एक धाव.
हॅलो.
आता जे एक धाव असेल ना तिनं, आता एक धाव असेल एक धावची. ओके, एक सिंगल धाव. धावपला एकने पुढे ढकलते जाऊन पोहोचतोय 31.
ठीक आहे, ठीक आहे.
ओहो, स्लोअर गेम, स्लोअर गेम. टप्पा केसला, टप्पा लांब ठेवला, काटा बदलला, कोण बदलला, फलंदाज विशांना जाग्यावरती उभे केले. आता मॅच परतते ती म्हणजे टीम गोकुळ संघाच्या बाजूने. चांगला बॅटिंग करत असताना अक्षयने चांगली बॅटिंग केली. दोन्ही अक्षयने एकाने खेळत असताना 40 धावा ठोकल्या. आता अभि आला, अभि चांगली गोलंदाजी करतोय. यावेळी देखील फटका चांगला असेल, वन बाउन्स गॅदर केला जाईल, फेकी करेल फक्त एक सिंगल धाव.
ते मशीन लावलं.
4 चेंडूचा खेळ झाला, 2 टू गो. महत्वाचे 2 चेंडू.
यावेळी देखील फटका फसला होता, कॅचचा कॉल. नामी संधी कॅचची आणि पकडली जाते कॅच. फलंदाज Omkar back to the dugout. इथे मॅच जिंकेल का काय गोकुळ संघ? एका चेंडूचा खेळ बाकी असेल. चला, नवीन फलंदाज पाठवा मोरगिरी संघ लगेच एका चेंडूसाठी. आदित्य चालला मैदानाच्या आतमध्ये. एका चेंडूचा खेळ बाकी असेल. महत्वाचा एक चेंडू आणि पहिल्या मॅच मध्ये इथे बाजी मारतो की काय गोकुळ संघ? आणि ते वाट पाहतोय आपण अर्थातच टीम हुंबरवाडी संघासोबत दोन हात करेल गोकुळ संघ. हुंबरवाडी संघ कॅप्टन रणजित लगेच रेडी राहायचा आता. लगेच नेक्स्ट मॅचचा टॉस केला जाईल. इथे जो संघ जिंकेल तो संघ हुंबरवाडी संघासोबत फाईट करेल. दोन्ही टीम पाहतोय आपण. इथे 56 धावा टोकल्या, 57 धावांचं लक्ष होतं. मोरगिरी संघ थोडंसं बॉलिंग अटॅककडून पाठी सरला. महत्वाचा एक चेंडू आणि फटका खेळून काढलाय आणि चेंडू निघून जातो 6 धावांसाठी. आणि ते मॅचची गरज होती पहिल्या षटकापासून आणि ते मॅच जिंकले अर्थातच टीम नीनादेवी गोकुळ संघ. हार्डलक बॅडलक टीम मोरगिरी संघ. तुमचा देखील खेळ चांगला होता, थोड्यासाठी पराभूत झाला आणि मॅच जिंकले अर्थातच टीम गोकुळ संघाने. चला, दोन्ही टीम कॅप्टन नितीन दादा, रणजित दादा.
Hello, hello, check, hello, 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 check, hello, hello. So thank you so much. Hello, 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 hello. चला प्लीज रणजित दादा.
थोडा अडकतोय रो.
चला या लगेच नितीन दादा या बॉस आपण पाहतो स्वप्न सुंदरी ज्यांच्या चॅनल आहे त्यांच्याच टीम इंस्टावरती आपण पाहतो. खरंच कौतुक करावं लागेल सौजन्य जे आपल्याला सौजन्य दिलं. अर्थातच स्वप्न सह्याद्री इन्स्टा आयडीवर तुम्ही त्यांना फॉलो करा. खरं कौतुक करा.